कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट स्टेडियमला मंत्रिमंडळाची मंजुरी. विकासवाडी येथे बारा हेक्टर जागा उपलब्ध. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. क्रीडा पंढरी अशी ओळख असलेल्या kolhapur शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारण्यास मंत्रिमंडळाने अधिकृत मंजुरी दिली असून करवीर तालुक्यातील विकासवाडी येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अर्थात एम I D सीच्या मालकीची बारा हेक्टर जमीन या प्रकल्पासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन तसेच क्रिकेट प्रेमींकडून शहरात अत्याधुनिक सुविधा असलेले स्टेडियम उभारण्याची मागणी होत होती. या मागणीला गती देण्यासाठी खासदार dhananjay mahadik, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आणि आमदार अमल महाडिक यांनी शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच संबंधित मंत्र्यांकडे वारंवार पत्रव्यवहार करून हा प्रस्ताव पुढे नेण्यात आला होता. विकासवाडी परिसरातील एम I D सीच्या सुमारे चारशे एकवीस हेक्टर क्षेत्रांपैकी बारा हेक्टर जमीन क्रिकेट स्टेडियमसाठी देण्यात येणार आहे. या जागेवर आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार मैदान, प्रेक्षक गॅलरी, सराव मैदान, इंडोर सुविधा, खेळाडूंसाठी निवास व्यवस्था, मीडिया सेंटर तसेच पार्किंगची व्यवस्था उभारली जाणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. भविष्यात येथे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सामने आयोजित करण्याचा मानस व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवा क्रिकेटपटूंना मोठी संधी उपलब्ध होणार आहे. स्थानिक पातळीवर क्रिकेटच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी वाढ होईल आणि कोल्हापूरचे नाव राष्ट्रीय क्रिकेट नकाशावर ठळकपणे उमटेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. आमदार अमल महाडिक यांनी सांगितले की मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर पुढील प्रशासकीय प्रक्रिया वेगाने पूर्ण केली जाईल. जमीन हस्तांतर, आराखडा मंजुरी आणि निधी वितरण यानंतर प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होईल. प्रकल्प टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याचा मानस असून लवकरात लवकर कामाला प्रारंभ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनने या निर्णयाचे स्वागत केले असून हा निर्णय जिल्ह्याच्या क्रीडा इतिहासातील मैलाचा दगड ठरेल असे मत व्यक्त केले आहे. स्थानिक नागरिक आणि क्रीडाप्रेमीतही या निर्णयामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकंदरीत मंत्रिमंडळाच्या या निर्णयामुळे कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्राला नवी दिशा मिळणार असून शहराच्या सर्वांगीण विकासात या प्रकल्पाची महत्त्वपूर्ण भूमिका राहणार आहे. धन्यवाद.